समोर जर पाहिलं ते आहे हनुमान मंदिर, तुंग किल्ल्यावर जाण्यासाठी वाट जिथं आहे ती. आणि त्या ठिकाणापासून 15 ते 20 मिनिटात जंगलामध्ये यायचं आहे आपणाला. नमस्कार, आज आपण आलो आहे तुंग किल्ल्यावरील भुयारं पाहण्यासाठी. आता आपण तुंग किल्ल्याच्या या 3 नंबर भुयारापाशी आहे. हे भुयार जवळपास 250 फूट आत आहे आणि या भुयाराचे खास वैशिष्ट्य आपण आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय आतापर्यंत आपण जेवढी भुयारं पाहिलीत त्या भुयारातील सर्वात आव्हानात्मक आणि अवघड श्रेणीमध्ये या भुयाराची नोंद घ्यावी लागेल, समावेश करावी लागेल. असं हे तुंग किल्ल्यावरील अपरिचित भुयार आहेत. एकूण 4 भुयार आहेत, चारही भुयारांची आपण आज सफर करणार आहे. तर चला पाहू किल्ले तुंगवरील अपरिचित भुयारे. तुंग किल्ल्यावरील भुयारं पाहण्यासाठी अतिशय अवघड आणि माझं पाय बघताना तर हे बघा कशी झाली अवस्था या ठिकाणी यायला अतिशय अवघड आहे. हे असं या ठिकाणी पायऱ्या आहेत या लास्टला जो 200 फूट आत आपण आलो आहे. या ठिकाणी एक हा रूम आहे मोठासा. आता असाच रूम अगोदर एक आहे, तोही दाखवलाय आपण. हे बघा सर, खूप मोठा रूम आहे इथं. हे हनुमान मंदिर आहे आणि हा मार्ग तुंग किल्ल्यावर गेला आहे व आपण आता जात आहे अपरिचित अशी तुंग किल्ल्यावरील भुयारे पाहण्यासाठी. एकूण आपणाला 4 भुयारे पाहण्यासाठी भेटणार आहेत. काळी मैना, डोंगरची काळी मैना आता चालू होत आहे. या अशा पत्र्याच्या शेडपासून थोडं पुढं आल्यानंतर हे बघा हा रस्ता गेला आहे, उजव्या साईडचा रस्ता या अशा भुयारांकडं. जंगल पॅच आहे, त्याच्यामुळं सावधगिरीने आपणाला आपल्या ह्या भुयारांची सफर करत जायचं आहे. जवळ आपल्या काठी ठेवा. शेवटी आपण त्या तुंगच्या भुयारापर्यंत पोचून पहिलं भुयार आहे, नॅचरल आहे, परंतु हे 5 जणांची आमची टीम ही भुयार पाहण्यासाठी जात आहे. ह्याच्यात पाणी पाणी साठलं ह्याच्यात नाहीत. आतमध्ये खूप मोठं पाहायला भेटते. बापरे, बरंच म्हणजे हे भुयार आहे ना खूपच आत आहे लांबपर्यंत. पाणी आणि गाळ साचलं त्याच्यामुळं जाणं मुश्किल आहे तिथपर्यंत. पहिलं भुयार पाहून तर दुसऱ्या भुयाराच्या दिशेने जात. गाळ साचला याच्यात.
तुंग किल्ल्यावरील हे 2 नंबरचं भुयार, हे सुद्धा बरंच आत लांबपर्यंत दिसतंय. 2 नंबरचं भुयार पाहिलं आपण. आहे थांबा एक मिनिट. आता आपण या भुयारात, हां, या भुयारामध्ये आपण आत जाणार आहे.
त्याच्यात जायचं आपल्याला.
या ठिकाणी सुद्धा जंगली प्राण्यांचे वास्तव्य असावं असं एक अंदाजे.
आहे.
समोर बघा, डुकरांनी बहुतेक या ठिकाणी बसण्यासाठी केलं आहे असं.
आता हे चौथी गोळ्या भुयार. तर आपल्या पुढे दत्ता आणि राहुल भाऊ चाललेत या भुयारामध्ये. आणि ह्या भुयाराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आपण जर का तिथपर्यंत पोहोचलो तर मी तुम्हाला ते नक्की दाखवेन, कारण आपण आत्तापर्यंत एवढी भुयारं फिरलो आहे ना, परंतु हे असं आपल्याला कुठंच पाहायला नाही भेटलेलं. ते आज आपण तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर चला पाहूयात आपण काय ते. पुढं करायचं फक्त ते.
किडे तिथं भरपूर.
ते लाईटीमुळे जास्त हे होते.
खूपच आत आहे. 2-3 माणसं उभी राहतील ना, म्हणजे आपल्यामध्ये एवढं अंतर ठेवा. ओके. म्हणजे आतमध्ये जर का काय असेल तर आपल्याला हे करता येईल. ओके. तर आलोय परत आतमध्ये आपण, आणि आतमध्ये खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. दत्ता तुम्हाला दिसतंय किती लांब आहे पहा आपल्यापासून. आणि मल्हार ट्रेकरचे आपले अभिजित भाऊ बघा, अभिजित सर. तर चला दत्ता यांच्याकडे जाऊयात आपण. इथं खूप पाखरं आहे आणि किडे आहेत जंगली.
पायऱ्या, कोरीव पायऱ्या,
कोरीव कोरीव पायऱ्या वर गेलेत का काय
पायऱ्या. हां हां, पाणी वर,
सगळं असंच आहे का?
बघायचं.
पाण्याचं टाक आहे, पाणी आहे इथं वर.
होय, अरे बापरे, इथं एक कोरीव टाक आहे इथं आणि पाण्याचे टाक आहे या भुयारामध्ये.
वटवाघूळ आलंय का?
आहेत का?
गुदमरणार नाही, हळूहळू या. हा काय प्रॉब्लेम नाही त्यांचा, या फक्त हळूहळू या.
एकीकडे बघायला पाहिजेत.
ते मच्छर आहेत,
रूम आहे मोठी.
होय,
हां,
ते तसले मच्छर नाही, ते
चला.
मी येऊ का बाहेर?
ते नाही चावत.
तुम्ही
हा या, एकीकडनंच गेलं पाहिजेत.
एक एक जण.
इथं खूपच पाखरे आहेत जंगलातली. आणि पलीकडे आपले विकास भाऊ त्यांनी दहशत घेतलेली आहे. आणि हे दोघं जण आहेत आपल्या पुढं, थोडंसं आपण अंतर ठेवतोय.
मला बॅटरी देत आहे का जरा?
आलो आपण दत्ताच्या जवळ.
हां,
Battery battery.
Room आहे मोठी ते.
इथं पाहिलं खूप मोठी रूम दिसते भुयारामध्ये.
बसता येत नाही आतमध्ये, बसता येत नाहीये. आणि फायनली या साईडला वरती इथून पुढचा व्हिडिओ
या या.
खूप थरारक आहे इथं. आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वटवाघळ आहेत, पाहू शकतो ह्या रूममध्ये.
हा मी एक
परंतु इथं चिखल चिखल वगैरे त्याच्यामुळे जाता येत नाही.
इकडून आलो आपण उजव्या साईडला. इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहूयात पहिलं.
या साईड इथं वटवाघळ खूप आहेत, त्यामुळं खूप काळजीपूर्वक जायचे आपणाला.
चला पुढं. फोकस नका मारू, ते फोकस नाही येते, फोकस नका मारू थोडा वेळ.
थोडं इथं चिखल आहे आता, चिखलातून
तुम्हाला बघायचं असेल ना ते पण जाऊन नंतर चालू करून लगेच बंद करून या मागं.
हे बघा, चिखलातून जायचं आपणाला.
या या, पुढं चालता येत आहे.
सगळ्यांनी जाऊ नका पुढे, इथंच बसा.
प्रथम आपणाला चिखल वाटला, परंतु इथून जाता येते व्यवस्थित. जवळपास 20 फुटाच्या वर आता आपण आलोय.
लय मोठी रूम आहे बा.
हा का?
हा, लय मोठी.
होय.
म्हणजे आपला हॉल कसा असतो लहान, तसा हॉल आहे.
हा, अजून लॅबमध्ये आहे का पुढं?
चला,
व्हिडिओ काढतो तुम्ही? हा, व्हिडिओ काढतो. तुझा मोबाईल कर चालू पुढं.
हा
इथं पाहू
हा घेत नाही
काय
शकतो
अजून.
इथं? या या. हो, किती लांब आहे अजून बघा.
अजून जवळपास 15 ते 20 फुट आहे आणि पुढं काय असेल सांगू नाही शकत आपण. आता जेवढा आलोय ना अजून अजून खूप आतमध्ये
खूप आतमध्ये अजून नका येऊ. मागवा हात मागवा, श्वास घ्यायला
आपणाला अजून आत जायचं आहे. असंच बघू अजून किती आत खोल येते आणि आत काय काय ते आपण सर्व पाहणार आहे.
ते बॅटरी घ्या की तुमच्याकडं.
नाही ते.
चला आपण आलोय आता चिखलातून.
बापरे, अजून पुढं खूप आहे, खूप आहे अजून पुढं. आणि आता आपण तर नाही जाणार, इथं पाणी आहे कारण तर बघू पुढचा व्हिडिओ कसा काय.
नाही तेवढंच आहे पूर्ण तर आत आलो. काय
बाहेर आहे राहुल भाऊ.
पूर्ण टर्न करून आलो. उजव्या साईडला आपल्याला एक रूम मोठी थोडी थोडी दिसते.
इथं रूम आहे.
खूप लांब आहे बघा, आपल्याला बाहेरचा भाग पण दिसत नाही, इतका लांब आहे. ह्या साईडला अजून खूप आतमध्ये आहे. हा काय इथून इथून चालू वरती मारलं.
इथं पायऱ्या आहे आणि रूम आहे.
हां,
मागाशी रूम होता तसं सेम रूम आहे तसं.
तर दत्ता आणि राहुल भाऊ येते, आपण तर काय जाणार नाही, इथं पाणी आहे कधी कधी. तर त्यांची वाट बघू.
ही या ठिकाणी असणारी भुयारात शेवटची रूम बहुतेक हे खजिना लपवण्याची जागा आहे.
हा,
निश्चितच ही खजिना लपवण्याची जागा आहे भुयारातील. अप्रतिम.
तीन चार होते मगाशी.
वेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा इथं बेडूक ना हा वेगळ्याच प्रकारचा इथं आहे व इथं खूप मोठ्या प्रमाणात बेडकं पाहायला भेटतात.
या या.
आणि
हे बघा तर. या की वर.
या भुयारांची सफर करण्यासाठी आपणाला स्थानिकांची गरज घेणे खूप गरजेचे आहे व आपण या ठिकाणी येण्यासाठी सोबत 5 ते 6 जणांचा ग्रुप असेल तरच आणि तरच या ठिकाणी प्रयत्न करा, अन्यथा या ठिकाणी बिलकुल येऊ नका. 4 भुयारांपैकी या भुयारामध्ये आपणाला येता येते, बाकीच्या 3 भुयारांमध्ये जाता येत नाही. या भुयारांची सफर करण्यासाठी अतिशय खडतर मार्ग व अनेक आव्हाने पार करून यावे लागते. इथं दत्ताभाऊ
हा.
आता बाहेर पडत या भुयारातून. हे भुयार बघा असं. या आपण आता बाहेर पडू. थोडंसं पाणी इथं एका ह्याच्यात, इथं थोडंसं पाणी. अक्षरशः इथं पाहू शकतो चिखल आहे आणि त्या चिखलातून आपण आलो आहे. आपला रुमाल सुद्धा इथं पडला बघा. रुमाल
अशीच असेल.
चला या 100 फुटापेक्षा जास्त अंतर आहे अजून जवळ आणि अजून त्यातलं निम्म बाकी आहे. हे बघा इथं आपण हात धुवू आता. पाणी इथं तोंड दिसायला लागलंय आपलं आता. आहे जागा भुयाराचं तोंड दिसायला लागलं आपल्याला आता.
इथं पहिलं आहे आणि आता हवा लागण्यास सुरुवात झाली आपणाला. आता या जागा मोकळी जागा आहे. बहुतेक इथं धान्य साठवण्यासाठी किंवा खजिना लपवण्यासाठी जागा असावी इथं त्या काळी. आपण आता बाहेर पोचते, या भुयाराच्या बाहेर पोचते पण आता.
भुयार पाहून आपण सुखरूप बाहेर आलो. 250 फूट आपण आत गेलो होतो. ही भुयारे नक्की पहा, परंतु सोबत कोण असेल तर. या भुयारांची सफर खूप आव्हानात्मक होते व अनेक आव्हाने पार करून आपण शेवटी चौथ्या भुयारापाशी पोहोचलो. या भुयारामध्ये थोडे आत जाता येते.
4 नंबरच्या भुयारापर्यंत आपण आता आलोय. 4 नंबरचं भुयार आहे. आता आपण या 4 नंबरच्या भुयारामध्ये जाते. या ठिकाणापर्यंत जाता येतं, पुढं काय जास्त जाता येत नाही. हे पाहू शकतोय, या ठिकाणापर्यंत जाता येतं. पुढं पाणी आणि हे बरंच मोठे, वर पाहिलं तर बघा खूप मोठे आहे पाण्याचं टाके.
अप्रतिम भुयार आहे, निश्चित करा.
तो भुयार आपण पाहिलं आणि या ठिकाणी 4 नंबरचं भुयार आहे. 4 नंबरचं भुयार तिथलं ते पाहिलं आणि या 3 नंबरच्या भुयारापाशी आपण आता पोचलो. खूप जरा अवघड पॅच आहे. या ठिकाणी एकट्याने येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. हे बघा, इथून अवघड आहे सध्या इथून रस्ता. जो दिसेल रस्ता त्या बाजूने आपण खाली येतोय. खाली धन्यवाद दत्तबा. खूपच खाली जे हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणापर्यंत पोहोचलो. त्यावरची आपण आता ही जी भुयार आहेत 4 ही पाहिलीत आणि आता या ठिकाणी एक गुहा आहे ती आपण पाहू. जाण्यासाठी मार्ग असेल तर निश्चितच जाऊ, नसेल तर आपण खालून तरी दाखवू कमीत कमी. चला, या हनुमान मंदिरापासून आपणाला असं जायचं आहे या रस्त्याने. एक 5-10 मिनटात तिथपर्यंत पोहोचून जातो. तुंग किल्ल्यावरचं हे बघा भुयार. त्याला शेवटच्या टप्प्यामध्ये जाण्यासाठी रस्ता खूप खडतर आहे, त्यामुळे आपण जात नाही.
वाघ.
बघा.
सह्याद्रीचा वाघ बाहेर येत आहे. चौथं भुयार डन. खूप मोठे.
हे बघा, हे भुयारामध्ये गेले होते, तर हे दोन बघा कसे झाले. हे बघा त्यांचे पाय बघा दोघांचे आणि त्यांचे अंग बघा किती खराब झाले पूर्ण.
पाय पाय दाखव. अवघड आहे खूप. हे बघा, ते दाखव ना असं.
बघा किती मागलेत बघा. हे बघा.
वाळल्यावरच निघाल.
माझे पण बूट बघा, पाय बघा आणि ह्या दोघांचा अवतार बघा कसे झाले दोघंही, राहुल भाऊ आणि दत्तानी. ह्या भुयार मला वाटतं हा पहिला व्हिडिओ पडेल आपल्या दोघांच्या यूट्यूब चॅनलवरचा की जो पूर्ण भुयार केलेले आपण हे 3 नंबरचं. कोणाच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार नाही, आमच्या दोघांच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. हे तुम्हाला हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर नक्की आपला व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण
चौथं भुयार डन. खूप मोठे.
या.
तुंग किल्ल्यावरील 3 नंबर भुयार डन. पण अवस्था पाहिजे तर बघू शकता इथं पूर्ण हे बघा.
चिखल पाणी.
चिखल, बूट सगळे खराब.
रांगतच जावं लागतंय, रांगतच.